श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत एक मोठं परिवर्तन घडतंय या महिन्यामध्ये, ते म्हणजे राहुदेवांचं. 18 मे 2025 रोजी राहुदेव परिवर्तित होतील आणि गोचरीमधील त्यांचं मीन राशीतलं गोचर सोडून कुंभ राशीतलं गोचर करण्यास सुरुवात करतील. पुढील 1.5 वर्ष म्हणजे साधारणतः 18 महिने त्यांचं गोचर तुम्हाला कसं लाभदायक असेल किंवा कुठल्या बाबतीतली संधी आणून देणार असेल, कुठल्या बाबतीमध्ये संघर्ष देणार असेल, याबद्दलची सुद्धा माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला, 12व्या स्थानातनं गोचर करत आहेत. मीन राशीतनं राहुदेवांचं गोचर सुरू आहे. 18 मे पर्यंत राहुदेव त्या स्थानामधनं गोचर करतील. शनियुक्त त्यांचं गोचर असेल, याला आपण पितृदोष असं म्हणतो. या गोचरचे तुम्हाला काही अंशी अशुभ परिणाम नक्कीच आत्ता जाणवत असतील, खर्च वाढला असेल किंवा काही अंशी मान अपमानाचे प्रसंगास सामोरे जाणं अशा काहीशा गोष्टी घडत असतील. पण काळजी चिंता नसावी. शनिदेव आणि राहुदेव यांची जर उपासना केली तर नक्कीच तुम्हाला शुभ फळे सुद्धा जास्त मोठ्या स्वरूपात मिळतील. ती कोणती? तर तुम्हाला परदेशात जायचंय, काही व्यवसाय सुरू करायचा आहे, नक्की तुम्ही करू शकता. तुम्हाला अतिशय शुभ ग्रहमान आत्ता सुद्धा सुरू आहे. याचबरोबर राहुदेव जेव्हा परिवर्तित होतील आणि त्यांच्या राशीच्या मागील राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. आता मागील राशीतनं का? कारण प्रत्येक ग्रह पुढील राशीतनं गोचर करतो, पण राहुदेव आणि केतुदेव यांचं गोचर हे कायमस्वरूपी वक्र स्वरूपात असतं. वक्र स्वरूपात म्हणजे मागील राशीतनं गोचर करण्यास ते कायमस्वरूपी सुरुवात करत असतात. 18 महिने राहुदेव आणि केतुदेव एका राशीतनं गोचर करतात. हे गोचर तुमच्यासाठी एक विशिष्ट फळ प्राप्त करून देणार आहे, कारण लाभस्थानात जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस लाभप्राप्तीकडे घेऊन जातात. व्यवसाय कसा वाढेल, कसा उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकता यासाठी तुम्हाला सक्षम करतात. 11व्या घरातील राहुदेव अशुभ अजिबात नाहीत, ते तुम्हाला मोठ्या स्वरूपात संधी आणून देण्याचं काम करत असतात. हे सर्वात सुंदर आणि शुभ फळ तुम्हाला सर्वात प्रथम मिळणार आहे. राहुदेवांचे परममित्र शनिदेव यांच्या राशीतनं कुंभ राशीतनं राहुदेवांचं हे भ्रमण होणार आहे. राहुदेव तुम्हाला काय करतील? सगळ्यात प्रथम त्यांच्या 4 दृष्ट्या आहेत. पहिली दृष्टी आहे ती पंचम दृष्टी आहे, सप्तम दृष्टी दुसरी आहे, तिसरी दृष्टी आहे ती नवम दृष्टी आणि चौथी दृष्टी आहे ती 12वी दृष्टी. आता आपण या दृष्ट्यात्मक फळांमुळे तुम्हाला राहुदेव कसं सक्षम करतील हे सुरुवातीला पाहू आणि नंतर त्यांचे कोणते अनिष्ट परिणाम प्राप्त होणार आहेत तेही जाणून घेऊ. राहुदेवांची पंचम दृष्टी ही तुमच्या तृतीय स्थानावर येईल. तिसरं घर आहे परिश्रमाचं आहे, पराक्रमाचं आहे, कीर्ती प्रसिद्धीचं आहे, मीडिया क्षेत्रातलं काम करणारं आहे. याचबरोबर दळणवळण क्षेत्रामधील तुमची कामं असेल तुमच्यासाठी आहे. मेष राशीच्या संपूर्ण जातकांना सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कष्ट परिश्रम घडणार आहेत. या महिन्यापासून त्याची सुरुवात होणार आहे. पुढील 18 महिने तुमच्यासाठी कष्टाचा आहे, परिश्रमाचा आहे, पण मोठ्या स्वरूपातील लाभाचा सुद्धा आहे, संधीचा सुद्धा आहे.
तृतीय स्थानावर जेव्हा राहुदेवांची दृष्टी येते त्यावेळेस तुम्हाला मीडिया क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा निर्माण होते. तुम्ही कला क्षेत्रामध्ये काम करता, ॲज अ ॲक्टर म्हणून तुम्ही काम करता, तुमच्यासाठी इतकी सुंदर संधी निर्माण करून देतात, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला गुणगौरव प्राप्त करून देतात आणि याचबरोबर तुम्हाला नाव लौकिक प्राप्त करण्यासाठी नेम फेमच्या बाबतीमध्ये शुभ संकेत तुम्हाला प्राप्त करून देण्याची स्थिती सुरुवात होत आहे या 18 तारखेपासून. इथून पुढे 18 महिने तुमच्यासाठी अतिशय शुभ या सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला तर नक्कीच आहे. याबरोबरच ज्यांचं टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील काम आहे, तुम्ही काम करता ते, तर नक्कीच तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा अतिशय उत्तुंग भरारी प्राप्त करून देणारी संधी या 18 मे पासून सुरुवात होत आहे. यानंतर तुम्ही एखादं नवीन टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील एजन्सी सुरू करू इच्छिता, नक्की करा. 18 मे नंतर तुम्हाला तो कालावधी शुभ म्हणता येईल. राहुदेवांची सप्तम दृष्टी ही तुमच्या पंचमावर येईल, त्यामुळे तुमच्या संततीच्या आयुष्यामध्ये एखादं परिवर्तन घडतंय, शिक्षणानिमित्त त्यांना बाहेर देशात जायचंय, बाहेर राज्यात जायचंय किंवा एखादा नवीन कोर्स सुरू करायचा आहे, त्यासाठी तुमच्याकडनं त्यांना जास्तीत जास्त मदत किंवा मानसिक आधार किंवा सपोर्टची जी गरज आहे ती तुम्ही देऊ शकणार आहेत किंवा राहुदेव तुम्हाला ते करण्यास प्रवृत्त करणार आहेत. त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन घडवून आणण्याचं काम राहुदेवांचं असेल आणि त्या माध्यमातून ते तुम्हाला त्या सर्व कार्यामध्ये व्यस्त करतील. सप्तम दृष्टी राहुदेवांची ही तुमच्या पंचम स्थानावर आल्यामुळे एक मोठा बदल सुद्धा तुमच्या जीवनात घडेल, तो म्हणजे करिअर क्षेत्रात, तुमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला एखादं नवीन शिक्षण घ्यायचंय किंवा खूप दिवसापासून इच्छा होती की अमुक एखादा कोर्स मला करायचा होता, अमुक एका क्षेत्रामध्ये मला जायचं होतं पण राहून गेलं, मला ती इच्छा अपूर्ण राहिली, ती इच्छा आता तुम्ही पूर्ण करून घेणार आहात. या 18 महिन्यामध्ये तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास देण्याचं काम राहुदेव देतील की मी हे कार्य करू शकतो, मी माझ्या रोजच्या कामातनं हा वेळ काढू शकतो आणि हे संपूर्ण शिक्षण मी अर्जित करून घेऊ शकतो. याचबरोबर ज्यांना कला क्षेत्रातलं शिक्षण घ्यायचं आहे, गायन, वादन, नृत्य या संदर्भातलं शिक्षण घ्यायचं आहे, त्याचबरोबर गूढविद्येचं शिक्षण घ्यायचं आहे, यामध्ये ज्योतिषशास्त्र येतं, वास्तुशास्त्र येतं, अंकशास्त्र येतं, त्याचबरोबर तंत्रमंत्र विद्या सुद्धा येतात. मग या संदर्भातलं तुम्हाला शिक्षण अर्जित करून घ्यायचंय किंवा याचा काहीतरी अभ्यास करायचा आहे, उपासक व्हायचंय, नक्की तुम्ही या 18 मे नंतर या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष केंद्रित करणार आहात. तो अभ्यास समजून घेण्याचा तुमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्यामधनं सुद्धा तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होऊ शकतं. हे झालं तुमच्या शिक्षणाबाबतीत, कारण राहुदेवांची पंचमदृष्टी शिक्षण स्थानावर येते. याबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हे 18 महिने कसे असणार आहेत, कारण हे स्थान प्रणयाचं सुद्धा आहे. पंचम स्थानावर जेव्हा राहुदेवांची दृष्टी येते त्यावेळेस काही अंशी तुमच्या जोडीदारासोबत तुमचे मतभेद सुरुवात होतात, काही अंशी अगदी अल्प प्रमाणात. हे तुमची जन्मलग्न कुंडलीनुसार आपण व्यवस्थित माहिती घेऊ शकतो, पण राशी कुंडलीनुसार एवढं समजून घेऊ शकतो की काय वाद होऊ शकतात.
सर्वात प्रथम राहुदेव हे भ्रमित करणारे ग्रह आहेत, छायाग्रह आहेत. एखादा विचार तुमच्या डोक्यात येणं, त्या एखाद्या विषयावरती संशयी स्वभावाने विचार करणं आणि त्यातनं क्लेशेस सुरू होणं, असे काहीसे अशुभ परिणाम सुद्धा प्राप्त होऊ शकतात. मग नक्की काळजी तुम्ही घ्यायची आहे. याबरोबरच राहुदेवांची नवम दृष्टी ही सप्तम स्थानावर येईल, त्यामुळे तुमच्या वैवाहिक जोडीदारासोबत सुद्धा मतभेद निर्माण करून देणारी परिस्थिती उभी राहू शकते. पण याबरोबरच शुभ परिणाम काय होतील की त्यांच्या जीवनामध्ये एखादा परिवर्तनाचा काळ या 18 महिन्यात तुम्हाला दिसून येणार आहे. म्हणजे त्यांच्या करिअर संदर्भात तुमचा जोडीदार एखादी नोकरी करतोय किंवा एखादा व्यवसाय सुरू करतोय किंवा त्यांचा व्यवसाय सुरू आहे, त्यामध्ये नक्कीच परिवर्तन करून देणारी परिस्थिती सुद्धा राहुदेवांच्या कृपेने येईल. म्हणजे शुभ अशुभ परिणामांची रेलचेल तुम्हाला या महिन्यात पाहायला मिळेल. या महिन्याच्या 18 तारखेपासून पाहायला मिळेल पुढील 18 महिन्यांसाठी. राहुदेव त्यांची 12वी दृष्टी राशी कुंडलीतील दशमस्थानावर देतील. दशमस्थान हे आपल्या उद्योग व्यवसायाचं आहे. उद्योग व्यवसायामध्ये नक्कीच परिवर्तन घडून येणं, बदल घडणं आणि योग्य त्या निर्णयापर्यंत तुम्हाला पोहोचवणं, तुम्हाला काम करून घेणं असे शुभ संकेत या संपूर्ण 18 महिन्यांच्या कालावधीमध्ये तुम्हाला राहुदेवांच्या कृपेने प्राप्त होणार आहेत. आता आपण समजून घेतलं राहुदेव कुठले शुभ परिणाम करून देणार आहेत, कुठल्या बाबतीत अरिष्ट निर्माण होईल तेही समजून घेऊयात. या 18 महिन्यामध्ये प्रणयाचे संकेत थोडेसे मध्यम स्वरूपात जाणवतील. यामध्ये थोडंसं संभ्रमित होणं, संशय निर्माण करून देणं किंवा एखाद्या गोष्टीवरती जास्त चर्चा होणं आणि त्या माध्यमातून दोघांमध्ये नात्यामध्ये दुरावा निर्माण करून देणं असं काहीसे अशुभ परिणाम फक्त राहुदेव देऊ शकतात. तर त्यासाठी तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे ते समजून घेऊ. उपासनेच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही राहुदेवांना प्रसन्न करून घेऊ शकता. राहुदेवांची उपासना काय कराल? राहुदेवांचा जप सुरू करा. रीम राहवे नमः हा जप तुमच्याकडनं रोज 27 वेळा व्हायला हवा किंवा जास्तीत जास्त 108 वेळा व्हायला हवा. राहुदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. भटक्या कुत्र्यांना अन्नदान करत चला. पशुपक्ष्यांना दाना देणं किंवा पाणी त्यांना पिण्यास ठेवणं तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या जवळ एखादं गार्डन असेल त्या गार्डनमध्ये तुम्ही सकाळी वॉकिंगला गेलात तर नक्कीच पक्ष्यांना दाणे देणं या काही गोष्टी करत चला. राहुदेवांची कृपा प्राप्त होईल. याबरोबरच दर महिन्यात एकदा तरी तुमच्या हातून एखाद्या गोरगरीब व्यक्तीला संपूर्ण आहार म्हणजेच पूर्ण जेवणाचं एखादं नियोजन करून देता आलं तर नक्की तेही करा. त्या माध्यमातून सुद्धा राहुदेव तुम्हाला प्रसन्न होतील. तर आता आपण समजून घेतलं राहुदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काय केलं पाहिजे, या 18 महिन्यामध्ये काय गोष्टी नाही केल्या पाहिजेत तेही समजून घेऊयात. राहुदेव तुमच्या लाभस्थानात येत आहेत, त्यामुळे तुम्ही कमिशन एजंटचे कुठले बिझनेस तुमचे सुरू असतील तर यामध्ये व्यवहार अगदी उत्तमरित्या तुमच्याकडनं होण्यासाठी जास्तीत जास्त काळजी तुमच्याकडनं झालीच पाहिजे. 11व्या घरामध्ये राहुदेव येतात त्यावेळेस प्रमोशनचे काम थोडेसे डिले होणं असे काहीसे अशुभ परिणाम देत असतात, त्यामुळं नक्कीच काळजी घ्या. तुम्ही जे काही कार्य करताय, तुम्ही नोकरीला आहात तर प्रमोशनसाठी प्रयत्न करताय तर तुमच्याकडनं तुमचं काम उत्तम झालं पाहिजे याची काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमिशन एजंटचे बिझनेस तुमचे असतील तर ते व्यवसाय तुम्ही उत्तमरित्या कार्यक्षेत्रामध्ये काम करून रेग्युलरपणे ते चांगल्या पद्धतीने काम करून त्यामध्ये यश संपादन करून घेण्यासाठी प्रयत्न करा, प्रयत्न वाढवा असा सल्ला माझा असेल. तर आज आपण समजून घेतलं कुठली उपासना करायची आहे. तुमच्या कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती उत्तम नसेल तर तुम्हाला राहुदेवांचं काही अंशी अशुभ परिणामकारक फळ जास्त प्राप्त होऊ शकतं. मग यासाठी तुम्ही गोमेद वापरावा का किंवा राहुदेवांचा कुठलं क्रिस्टल तुम्ही वापरू शकता याबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक खाली मी दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला जाऊन भेट द्या. अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज यावर अपलोड आहेत, नक्की तेही जाऊन समजून घ्या आणि त्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं आहे. स्वामी सेवा करा, त्या परिवर्तनाची सुरुवात होईल. दिलेली नित्य सेवा करा, त्या माध्यमातून संपूर्ण महिना उत्तम राहील. तर आज आपण समजून घेतलं राहुदेव पुढील 18 महिने कशा पद्धतीने तुम्हाला शुभ अशुभ परिणाम प्राप्त करून देणार आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.